नमस्कार. 16 जून म्हणजे शाळा प्रवेश आणि लातूरमध्ये सुद्धा शाळा प्रवेश, शाळेच्या दिवशी प्रवेश उत्सव हा मोठ्या प्रमाणावर साजरा करणार आहेत. लातूर प्रशासनाने, मग ते जिल्हा परिषद असेल आणि पूर्णच प्रशासन यांनी याची जय्यत तयारी केलेली आहे. शाळेतील पहिलं पाऊल मुलांसाठी, बालकांसाठी आणि शिक्षकांसाठी, सगळ्यांसाठी संस्मरणीय असतं आणि म्हणून सर्व प्रशासन पुढे आलंय. आपण त्याच्यातल्या शाळा सुद्धा दत्तक घेतल्या आहेत. जवळपास 150 अधिकारी कर्मचारी हे त्या शाळेंवर जाणार आहेत. 100 शाळेचं नियोजन असलं तरी आपण 250 शाळा या दत्तक घेणार आहोत. लातूरकरांना, सर्व लोकप्रतिनिधींना माझं आवाहन राहील, आपण सुद्धा या शाळा उत्सव, जो प्रवेश उत्सव आहे, यामध्ये हिरिरीने सहभाग घ्या आणि या मुलांच्या आयुष्यामध्ये एक संस्मरणीय असा प्रसंग याचे शिलेदार व्हाल. पुन्हा एकदा 16 जून मुलांचं पहिलं पाऊल यासाठी आपण हिरिरीने, उत्साहाने हा उपक्रम सगळेजण साजरा करूया, सहभागी होऊया, हे आवाहन.